नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन दोघी आता घडलेल्या प्रकरणामुळे खूपच डिस्टर्ब झालेले असतात. अर्जुन तर पूर्ण सायलीच्या विचारांमध्ये गुंगून गेलेला असतो आणि इकडे सायलीलासुद्धा अर्जुनच्या विचारांमध्ये झोप येत नसते. तर मग तशीच सायली विचार करत असते तर तिला त्यांच्या दोघांमधलेही घडलेले प्रकार आठवू लागतात. अर्जुन आता कपडे चेंज करायचे म्हणून त्याचं कपाट ओपन करतो, पण मात्र तेवढ्यात तो शेजारी सायलीचे सुद्धा कपाट पाहतो. अर्जुन आता सायलीच्या कपाटावरनं प्रेमाने हात फिरवतो आणि त्याच्यामधनं सायलीची एक साडी काढतो. अर्जुन सायलीची साडी आपल्या उराशी कवटाळतो आणि प्रेमाने सायलीची साडी जवळ घेत खूप रडत असतो. मग त्याच्यानंतर इकडे सायलीला साधी झोपसुद्धा येत नसते. सायली आता उठते आणि पाणी पिऊ लागते, पण मात्र तेवढ्यात आता सायली विचार करू लागते की मागाशी मी अर्जुन सरांना विचारलं की तुम्ही जेवण केलं का, तर त्यांनी काहीही उत्तर नाही दिलं. याचा अर्थ अर्जुन सर उपाशी असतील, पूर्णाजींनी सुद्धा काहीही खाल्लं नसेल आणि त्यांनी गोळ्यासुद्धा घेतल्या नसतील हे मला नक्कीच माहिती आहे. सायली हा सगळा विचार करते आणि त्याच्यानंतर हातात घेतलेलं पाणी तसंच खाली ठेवून देते आणि आता ती सुद्धा शांतपणे तशीच बसते. अर्जुनने आता सायलीची साडी आपल्या हातामध्ये उराशी कवटाळीच असते आणि सायलीची साडी आपल्या उराशी कवटाळत खूप रडत असतो. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे प्रतिमाने सकाळी नाश्ता केलेला नसतो. तेव्हा आता सुमन आता लगेच इकडे प्रतिमाला विचारते, काय हो वहिनी काय झालं, तुम्ही नाश्तासुद्धा नाही केलात? याच्यावरती आता प्रतिमा म्हणते की नाही गं सुमन, मला भूकच नाहीये. तिथे नागराज आणि प्रिया दोघी असतात. तर मग नागराज आता प्रतिमाला म्हणू लागतो की नाही वहिनी, अजिबात नाही, असं करून ना चालणार नाहीये. सकाळी जेव्हा दादा पुण्याला निघाला होता तेव्हा त्याने स्पष्टपणे सांगितलं की वहिनीची काळजी घ्यायची म्हणून. सुमन आता म्हणत असते सुमन आता म्हणत असते त्यांनी काही सांगितलं जरी नसतं ना तरीसुद्धा तुमची काळजी घेतली असती, कारण वहिनी तुम्ही कधीच काही बोलत नाही. मग त्याच्यानंतर आता प्रियासुद्धा लगेच नाटकं करत बोलू लागते, मला माहिती आहे ना तिला काय हवंय, तिला एक वेळ काही खायला प्यायला मिळालं नाही ना तरी तरीसुद्धा चालेल, पण मात्र तिला पूर्णाची मामा मामी सगळे ठीक आहेत की नाही हे एकदा जाऊन बघायचं आहे. तर मग प्रिया पहिल्यांदी असं काहीतरी बरोबर बोललेली असते आणि आता ते सगळं पाहता प्रतिमा लगेच म्हणते, एकदम बरोबर बोललीस तन्वी, खरंच आपण जाऊयात का तिथे? पण मात्र आता इकडे नागराज म्हणत असतो, वहिनी अगं काल दिवसभर आपण तिथे होतो, आज जाऊन काय होणार आहे? त्यांचं दुःख एवढं मोठं आहे ना, तू तिथे जाऊन काहीही होणार नाहीये. तर मग आता प्रियासुद्धा म्हणू लागते, त्या सायलीने एवढे रंग दाखवलेत ना, तिचे ते सगळे रंग फक्त मला माहिती होते, पण मात्र बिचारी ती मामी सगळी कोलमडून पडली आहे. पूर्णाजी स्ट्रॉंग आहे, पण मात्र सायलीने जे काही दुःख दिलंय ते दुःख कोण कसं सहन करू शकतं? मग त्याच्यानंतर सुमन प्रतिमाला एक आयडिया देते, तुम्ही कल्पना वहिनीला व्हिडिओ कॉल करा.
प्रतिमा म्हणते बरं ठीक आहे चालेल, पण मात्र प्रिया प्रतिमाला म्हणते अगं आई फक्त कॉलवरती बोलून तुझं समाधान होणार आहे का? प्रत्यक्षात जाऊन भेटलीस ना तर बरं वाटेल, म्हणजे तू तिथे गेली ना तर सगळ्या सुभेदारांना धीर तरी येईल. चल आई मी तुला घेऊन जाते तिथे. पण मात्र सुमन म्हणत असते अगं तन्वी थांब जरा, मला नाही वाटत की तू तिथे जाणं योग्य आहे आत्ता. म्हणजे तू ते कॉन्ट्रॅक्ट सगळ्यांना दाखवलंस याच्यामध्ये तू काही चुकी केली असं नाही, पण मात्र तू जरा त्या घरापासून लांबच राहा. तर मग सुमनचं हे सगळं बोलणं पाहता प्रिया आता चिडते. नागराज आता म्हणू लागतो बघा ना काय योगायोग आहे, म्हणजे अस्मिताच्या रूमचा ए सी काय बंद पडला, त्या दोघी अर्जुन सायलीच्या रूममध्ये काय गेल्या, अस्मिताने हक्काने भावाच्या कपाटाचं दार उघडलं आणि तन्वीला त्याच्यामध्ये फाईल मिळाली. तर मग आता इकडे नागराजचं बोलणं पाहता प्रतिमाला जरासं वेगळंच वाटतं. नागराज म्हणू लागतो ते म्हणतात ना खोटेपणा कधी ना कधीतरी उघड येतोच तो असा. प्रिया म्हणत असते आणि तरीसुद्धा मी माझ्या माणसांच्या दुःखाचं कारण ठरले ना याचं मला खूप गिल्ट येत आहे. अगं आई मला खरंच तिथे जाऊन सगळ्यांना बघावंसं वाटतंय. प्रिया आता इकडे प्रतिमाला म्हणत असते आई हवं तर ना मी तुला तिथे घेऊन जाते, मी ना घराच्या आतमध्ये नाही येणार, दुरून मी सगळ्यांना बघेन आणि तशीच परत येईल. तर प्रियाचं हे सगळं बोलणं पाहता प्रतिमा पुढे काहीही बोलत नाही आणि फक्त प्रियाला हरकत नाही असं म्हणते. पण मात्र प्रियाला असं बोलायचं असतं की मला आतमध्ये यायचंय. तर मग आता इकडे प्रिया लगेच नागराजला खुणावून सांगते आणि नागराज लगेच बोलू लागतो की आत नाही येणार म्हणजे का नाही जाणार आतमध्ये तू? अगं तन्वी त्या सुभेदारांच्या दुःखाचं कारण तू नाहीयेस, अर्जुन आणि सायली आहेत आणि हे सगळं फक्त त्यांच्यामुळे झालंय. काल सगळ्यांनी बघितलंय की तुझं मन किती स्वच्छ आहे ते, एवढ्या मोठ्या संकटातून तू सगळ्यांची सुटका केली आहेस, त्यांच्या घरामध्ये जाण्याचा तुला पूर्ण हक्क आहे. तर मग सुमन सुद्धा बोलू लागते हो आणि ही गोष्ट माझ्या तर आता लक्षातच नव्हती आली, मी उगाच तन्वीला अडवत होते. तर मग प्रिया लगेच इकडे आता प्रतिमाला बोलते आई आपण जाऊयात का तिथे? तर मग आता प्रतिमा हो बोलते आणि प्रियाच्या सगळं काही अगदी मनाप्रमाणे घडलेलं असतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सायली किचनमध्ये शांतपणे तिचं तिचं काम करत असते. मग त्याच्यानंतर आता तेवढ्यात तिथे कुसुमताई येते आणि सायलीला विचारते हे काय सायली तू काम काय करायला लागली आहेस? याच्यावरती आता सायली म्हणते मम्मी कुसुमताई काय करणार होते? कुसुमताई म्हणत असते अगं सायली तुझी मनस्थिती ठीक नाहीये आणि तुला ही सगळी कामं करण्याची काहीही गरज नाहीये. सायली म्हणत असते कुसुमताई मला खूप गरज आहे कामाची, कारण जर माझा हात थांबला ना तर डोक्यातले विचार मला खूप त्रास देतील. सायली कुसुमताईला इमोशनल होत म्हणत असते हे कसे असतील आणि आईंचा माझ्याबद्दलचा राग कमी झाला असेल का? त्यांनी माझ्याशी कायमचे संबंध तर नसतील तोडले ना? सायली आता खूपच विचार करत असते आणि मग त्याच्यानंतर कुसुमताई सायलीला शांत करत म्हणते सायली तू शांत हो, जास्त विचार नको करू. पण मात्र आता सायली म्हणत असते माझी पूर्ण आजी मला त्यांना कधी भेटता येईल? मधुभाऊ माझ्याशी पुन्हा पूर्वीसारखे कधी बोलतील? आणि मेन म्हणजे माझ्या मनातलं प्रेम बोलून दाखवण्याची मला संधी मिळेल की नाही? माझं प्रेम, लग्न, संसार सगळं संपलंय का गं कुसुमताई?
आणि सायली खूपच इमोशनल होत रडत असते. सायली म्हणत असते, अगं मला काहीही कळत नाहीये, हे असे अनेक विचार सतत माझ्या डोक्यात येत आहेत. कुसुमताई सायलीला शांत करत म्हणते, तू आधी शांत हो आणि असे वेडेवाकडे विचार काहीही मनात आणू नकोस आणि ही कामं करण्याची ना अजिबात गरज नाहीये, मी सगळं काही करेल. पण मात्र आता इकडे सायली म्हणत असते, कुसुमताई अगं मी तेच तर करतीये ना, ही सगळी कामं करून तरी मनातले विचार थांबतायत की नाही ते मी बघतीये. आणि सायली कुसुमताईला काहीही बोलत नाही आणि लगेच तिच्या तिच्या कामाला सुरुवात करते. सायली काम करत असते पण मात्र तरीसुद्धा तिचे विचार काही थांबलेले नसतात आणि ते सगळं पाहता इकडे कुसुमताईला खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे सुभेदारांच्या घरी सगळे शांतपणे नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. पण मात्र पूर्णाजीला सगळा तेव्हा घडलेला प्रकार आठवू लागतो. घरातल्या सगळ्यांना आता इकडे कल्पनाचं बोलणं आठवत असतं. कल्पनाने कशा पद्धतीने रागामध्ये अर्जुनच्या सनकन कानाखाली मारली आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्ट पेपर्स त्यांच्यासमोर त्यांच्या अंगावरती उधळून लावले. कल्पनाने कशा पद्धतीने सायलीचा हात धरून तिला घराबाहेर ढकलवून दिलं. चैतन्य, अश्विन, पूर्णाजी सगळाच हा विचार करत असतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे तेवढ्यात लगेच तिथे हॉलमध्ये अर्जुन येतो. अर्जुन तर शांतच असतो आणि अर्जुन तयारसुद्धा झालेला नसतो. अर्जुन आता हॉलमध्ये येतो आणि इकडे तिकडे सायलीला पाहू लागतो. चैतन्य आता अर्जुनला विचारतो, अर्जुन काय झालं, तू अजून रेडी नाही झालास का? अरे आपल्याला एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे. तर मग अर्जुनचं काही चैतन्याच्या बोलण्याकडे काही लक्षच नसतं आणि अर्जुन फक्त इकडे तिकडे घरामध्ये पाहत असतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे कुसुमताई हॉलमध्ये असताना तेवढ्यात तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ कुसुमताईला विचारतात की सायली कुठे? तर मग त्याच्यानंतर इकडे कुसुमताई सांगते ती आतमध्ये. मधुभाऊ तुम्ही एकदा तिच्याशी बोला ना, मला तिची अवस्था नाही बघवते. मधुभाऊ पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच तिथे सायली चहा घेऊन येते. सायली कुसुमताईला चहा देते आणि मधुभाऊंना आता कुसुमताईच्या हातामध्ये चहाचा कप देते. तर मधुभाऊ कुसुमच्या हातातला चहाचा कप घेतात. सायली तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र कुसुमताई आता सायलीला थांबवते आणि तिला म्हणते की सायली आपण तिघंही चहा पितो, पण मात्र तू तुझ्या सासरच्या सवयीप्रमाणे कॉफी केली आहेस. सायलीला लगेच आता तिची चुकी लक्षात येते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आता विमलताई अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि पण मात्र विमलताईने ज्या मगमध्ये आता अर्जुनला कॉफी दिलेली असते त्याच्यावरती सायलीचा फोटो असतो आणि ते सगळं पाहता अर्जुन खूपच इमोशनल होतो. आता अश्विनसुद्धा शांतपणे अर्जुनला सांगत असतो की दादा कॉफी पिऊन घे. तर अर्जुन म्हणतो मला कॉफी नको आहे. पण मात्र आता इकडे विमलताई म्हणत असते बरं ठीक आहे, मी तुम्हाला आधी नाश्ता देते मग नंतर कॉफी प्या. पण मात्र अर्जुनने एक निश्चय केलेला असतो की मला कधीच कॉफी नको आहे, आजपासून मी कॉफी सोडली. तर मग सगळेच आता आश्चर्याने इकडे अर्जुनकडे पाहायला लागतात. इकडे अर्जुनसुद्धा कॉफीला घेऊन खूप डिस्टर्ब असतो आणि सायलीला सुद्धा रोज सकाळी सकाळी अर्जुनला कॉफी करून द्यायची सवय असते, त्याच्यामुळे सायलीसुद्धा कॉफीला घेऊन खूप डिस्टर्ब असते. त्याच्यानंतर अर्जुन आता तिकडनं निघून जातो. अस्मिता लगेच आता ओरडत म्हणते एकदम टोकाला कसं जायचं नाही अर्जुनकडून शिकावं. तर मग पूर्णाजीसुद्धा म्हणू लागते सोडू दे त्याला कॉफी, कॉफी आणि ती मुलगी त्याच्या आयुष्यात नसेल ना तर त्याचाच फायदा होईल. एकाने त्याचं शारीरिक आरोग्य सुधारेल आणि दुसऱ्याने त्याचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ कुसुमताईला म्हणतात कुसुम मी जरा एक दोन वकिलांकडे जाऊन भेटून येतो, जेवणाच्या वेळेपर्यंत येईल.
सायलीसुद्धा आता तिथेच असते आणि ती मधुभाऊंचं बोलणं ऐकते. मग कुसुमताई आता विचारते की वकिलांकडे कशाला, तर मग मधुभाऊ सांगू लागतात, अगं माझी जामिनीवरती सुटका झाली आहे, त्या खुनाच्या आरोपातून सुटका नाही झालेली, मग आता दुसरा वकील शोधायला नको का? सायली मधुभाऊंकडे येते आणि त्यांना म्हणू लागते, अहो मधुभाऊ पण तुमच्याकडे या शहरातला सगळ्यात चांगला वकील आहे, त्यांनीच तुम्हाला असं जामीन मिळवून दिलाय ना, आणि आपण जर असं मध्येच वकील बदलला तर आपलं नुकसान होईल आणि शिवाय ती फी कशी काय भरणार. याच्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणू लागतात, याच्यापेक्षा आणखी जास्तीचं नुकसान काय होणार आहे, आणि फीचं जर म्हणशील ना तर तशीच वेळ आली ना तर मी एक जु-, माझी किडनी विकेल, पण मात्र मला जुना वकील नको आहे. सायली मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही असे रागाच्या भरामध्ये निर्णय घेऊ नका, हे खूप हुशार आहेत आणि हेच तुम्हाला सोडवतील. कुसुमसुद्धा आता अडखळत अडखळत मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ मला सुद्धा असंच वाटतंय, तुम्ही हा टोकाचा निर्णय घेण्याआधी विचार करायला हवा. सायली मधुभाऊंना सांगण्याचा प्रयत्न करत असते की या सगळ्या गोष्टीचा आपल्या केसवरती काहीही परिणाम होऊ देऊ नका. मग त्याच्यानंतर सायलीचं बोलणं पाहता मधुभाऊ आता कुसुमताईला म्हणतात, कुसुम या तुझ्या बहिणीला ना नीट समजावून सांग, तुझं लग्न आणि आपली ही केस वेगळी ठेवली असती ना तर ही वेळ आलीच नसती. मधुभाऊ सायलीचं काहीही बोलणं ऐकून नाही घेत आणि त्याच्यानंतर लगेच तिकडनं निघून जातात. सायली मधुभाऊंना समजवण्याचा खूप प्रयत्न करते पण मधुभाऊ काहीही ऐकत नाही. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कल्पनाने काहीही खाल्लेलं नसतं आणि रूममध्ये स्वतःला बंद करून घेतलेलं असतं. ते सगळं पाहता विमलताई आता इकडे पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला सांगत असते, मी त्यांच्यासाठी पोहे केले, तुम्ही जरा समजवाल त्यांना, म्हणजे त्यांच्या पोटात तेवढेच दोन घास जातील. अश्विन आता म्हणत असतो, चल पूर्णाजीवरती, मी तुला घेऊन चालतो. तेवढ्यात तिथे आता अर्जुन येतो आणि अर्जुन सुद्धा आता ते सगळं बोलणं ऐकतो. अर्जुन पूर्णाजीचं ते बोलणं ऐकता हॉलमध्ये येतो. त्याच्यानंतर पूर्णाजीला थांबवतो आणि विमलच्या हातातली पोह्याची प्लेट घेऊन आता इकडे कल्पनाच्या रूमपाशी येतो. अर्जुन दार वाजवत असतो आणि कल्पनाला दार उघडायला लावत असतो. कल्पना आतमधनं अर्जुनचं सगळं बोलणं ऐकत असते. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुन कल्पनाला म्हणत असतो, मम्मा तू माझ्याशी बोल, हे असं सांगायला मी नाही आलेलो, पण मात्र प्लीज तू थोडंसं काहीतरी खाऊन घे. मी तुझ्या नाश्त्याची प्लेट आणली आहे, ती फक्त आतमध्ये घे, मी जाईन इथून, आणि प्लीज तू दरवाजा उघड. इकडे कल्पना तर अर्जुनचं बोलणं ऐकत असते आणि खूप रडत असते. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुन म्हणत असतो, हे बघ माझा राग तू अन्नावरती काढू नकोस, प्लीज काहीतरी खाऊन घे. पण मात्र तेवढ्यात लगेच प्रतिमा आणि प्रिया दोघीही आता दाराशी येतात. प्रतिमाला पाहता पूर्णाजी खूप खुश होते. प्रतिमा पूर्णाजीकडे येते आणि विचारते की पूर्णाई तुम्ही ठीक आहात का? पूर्णाजी उत्तर देते की फक्त जिवंत आहे. मग त्याच्यानंतर प्रिया तर दाराशीच उभी असते, ती आतमध्ये आलेली नसते. तर मग अस्मिता प्रियाला म्हणते, तन्वी अगं तू तिथे का उभी आहेस, आतमध्ये ये ना. अर्जुन आता ते सगळा प्रकार पाहत असतो. पूर्णाजी आता प्रियाला आतमध्ये बोलवत असते, पण मात्र प्रिया म्हणते की नाही नको, मी इथेच ठीक आहे. अर्जुन तर प्रियाकडे खूपच रागारागाने बघत असतो.
इकडे पूर्णाजी प्रियाच्या जवळ येते आणि तिला म्हणते की अजून मेलेल्याला का मारतीयस? आत्तापर्यंत तू जे कळकळीने सांगत होतीस ते आम्ही कधीच ऐकून नाही घेतलं, पण आत्ता लक्षात येतंय की तू बरोबर होतीस आणि आमचीच नाणी खोटी होती. पूर्णाजी प्रियासमोर हात जोडत तिची माफी मागत असते आणि आता हे सगळं पाहता प्रियाला तर खूपच बरं वाटतं. प्रिया लगेच आता नाटकं करत पूर्णाजीला थांबवत म्हणू लागते की पूर्णाजी अगं काय करतीयस तू? मोठी माणसं कधी लहानांची माफी मागतात का? हे माझं कुटुंब आहे आणि म्हणून त्याला सावरण्यासाठी धडपड करत होते, बाकी काहीही नाही. पण अगं तुम्ही सगळे ही माझीच माणसं आहात ना? अर्जुन आता इकडे सगळं ते बोलणं ऐकत असतो आणि त्यांच्याकडे बघत सुद्धा असतो. पूर्णाजी प्रियाचा स्वतः हात पकडते आणि तिला आतमध्ये घेऊन येते. ते सगळं पाहता तर अर्जुन खूपच रागारागाने बघत असतो आणि त्याला खूप वाईट वाटत असतं. प्रिया आता तिथे पूर्णाजीच्या बाजूला बसते आणि आता पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाजी प्लीज जुनं काहीही उकरून काढू नकोस, सत्य सगळ्यांसमोर आलं ना यातच आनंद आहे मला. आता प्रतिमा म्हणत असते, तन्वी मला वाटते की आपण हा विषय बंद करूयात आणि पुढे काय होईल ना याचा विचार करूयात. मग आता त्याच्यानंतर इकडे प्रतिमा विचारते की कल्पना कुठे? त्याच्यानंतर आता पूर्णाजी सांगते की ती तिच्या रूममध्ये, तिने स्वतःला कोंडून घेतलंय आणि फार बरी नाही आहे ती. पण मात्र इकडे प्रिया म्हणत असते की मला माहिती आहे की मावशीने एवढं मनाला लावून घेतलंय, फार सेन्सिटिव्ह आहे ग ती. पूर्णाजी मला असं वाटतंय की मी एकदा मामीला जाऊन बघू का? पण मात्र आता इकडे प्रियाचं बोलणं अर्जुन ऐकतो आणि तो खूपच रागाने तिच्याकडे पाहत असतो. प्रिया म्हणत असते, माझी खात्री आहे मी जर तिला बोलवलं ना तर ती नक्की खाली येईल. इकडे पूर्णाजी आणि प्रतिमा दोघीही जवळ येतात. प्रिया आता इकडे कल्पनाला तिच्या रूममधनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागते, म्हणून आता तिथे रूमच्या जवळ येते. इकडे अर्जुन आता थोडंसं बाजूला होतो. प्रिया दार वाजवते आणि आता इकडे कल्पनाला म्हणते, कल्पना मग मी तन्वी आहे, दार उघडतेस का गं? अगं मला तुझ्या भावना कळताय, स्वतःच्या मुलाकडून आणि सुनेकडून झालेली फसवणूक तुला सहन नाही होते हे मला कळत आहे. पण मात्र आता इकडे अर्जुन तर प्रियाकडे खूपच रागाने पाहत असतो आणि इकडे तन्वी सुद्धा. प्रिया कल्पनाला म्हणत असते, तुझ्या मुलीसाठी त्रास करून घेते ना ती आनंदात आहे. आणि आता इकडे कल्पनासुद्धा आतमध्ये प्रियाचं सगळं बोलणं ऐकत असते. प्रिया म्हणत असते, मामी तू तिच्या चुकीची शिक्षा स्वतःला देऊ नकोस. आणि आता इकडे प्रियाचं बोलणं पाहता अर्जुनच्या तळपायाची आग तर पूर्ण मस्तकातच जात असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायलीच्या मोबाईलवरती आता अर्जुनचा फोन येतो आणि मधुभाऊ सायलीला स्पष्टपणे सांगतात, जर तू आता अर्जुनशी संपर्क करशील तर माझं मेलेलं तोंड बघशील. हे पाहता सायलीलासुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि मधुभाऊ अर्जुनचा फोन कट करून टाकतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.